सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुंडाविरोधी पथकानं गोवंश जातीच्या 6 जनावरांची कसायाच्या ताब्यातून सुटका केलेली आहे. तर या कारवाईत 2 आरोपींना जेरबंद करण्यात आलेलं आहे. काल रविवारी गुंडाविरोधी पथकानं ही कारवाई केलेली आहे. दरम्यान गिरणारे गावाकडून गंगापूर गावमार्गे नाशिक शहरात गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला प्राप्त झालेली होती. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगुर्डे यांनी भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर सापळा रचत बोलेरो पिकअप हे वाहन थांबवले. या वाहनामधून 6 गोवंश जातीचे जनावरे आढळून आलेले आहे. या 6 गोवंश जातींच्या जनावरांची पोलिसांनी सुटका केलेली आहे. वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तसेच सोबत असलेला अरकान टेक तसेच सोबत असलेला अरकान उर्फ अप्पू अझीज कुरेशी याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान पोलिसांच्या सतर्कतेमुळे 6 जनावरांची कसायाच्या ताब्यातून सुटका झालेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.